आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
अखंड भारताचे दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतानशी करणाऱ्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आक्षेपार्ह आणि अपमानास्पद वक्तव्याच्या निषेधार्थ शिंदखेडा मध्यवर्ती कार्यालयासमोर भगव्या चौकात भारतीय जनता पार्टीतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आलाय. तर या प्रकरणी त्यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी भाजपाचे संतप्त पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी केली. पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनात मार्गदर्शक स्वीकृत नगरसेवक अनिल वानखेडे आणि शिंदखेडा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांच्या नेतृत्वाखाली निदर्शन आणि निषेध करण्यात आला. आपल्या मनोगतात शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी करून त्यांना समान ठरवण्याचा प्रयत्न काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. हा प्रकार अत्यंत आक्षेपार्ह असून महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला घालणारा आहे. छत्रपती शिवाजी महाराज विश्ववंदनीय असून त्यांच्यासारखा राजा पुन्हा होणे नाही. मागील चारशे वर्षांपासून शिवछत्रपती हे महाराष्ट्राच्या नसानसात भिनलेले आहेत आणि ते अखंड भारताच्या दैवत आहेत. हिंदूंच्या जबरदस्तीने धर्मांतर करणाऱ्या आणि हिंदूंचे मंदिरात फोडणाऱ्या टिपू सुलतानची शिवछत्रपतींशी तुलना होऊ शकत नाही. म्हणून असले उद्गार करून हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या अकलेचे तारे तोडले आहेत. प्रसंगी गटनेते वंदना चेतन परमार, उपनगराध्यक्ष उदय देसले, बांधकाम सभापती मनोहर पाटील, उपनगराध्यक्ष उदय देसले, पाणी पुरवठा सभापती प्रतिनिधी दादा मराठे, नगरसेवक सुयोग भदाणे, ज्ञानेश्वर सकट, नगरसेवक प्रतिनिधी गुलाब सोनवणे, संदीप राजपूत, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, गोपाल चौधरी, राहुल महिरे, राजेंद्र मराठे, वाय पी खैरनार, पंडित फुले, अमोल मोरे, महेंद्र तमखाने, मुकेश बडगुजर, अतुल बोरसे आदींसह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्य अ, जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व- अ, हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्राचा अखंड दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे अ, अपशब्द वापरले त्याबद्दल आज भारतीय जनता पार्टीचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या अ, मार्गदर्शनाने गटनेते चेतनजी परमार तसेच उपनगराध्यक्ष उदयजी देसले आणि नवनिर्वाचित सगळे नगरसेवक आणि सभापती यांच्या माध्यमातून आज आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. अखंड महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक दर्जाचे महाराज असताना त्यांच्याबरोबर त्या टिपूसारख्या दोन कवडीच्या सुलतानाचं बरोबरी करणं हे चुकीचं होतं का? हर्षवर्धन सपकाळांनी महाराष्ट्राचा इतिहास वाचलेला नव्हता का काय? शिवाजी महाराज हे नाव आज चारशे वर्षापासून दुमदुमतंय, त्या त्यांच्यासोबत टिपू सुलतानाची तुलना करणे हे अतिशय चुकीचं आहे. आणि अकलेचा कांदा असणाऱ्या या महामूर्ख माणसाला ते कळलं नाही का? जर विचारायचं झालं किंवा सांगायचं जर झालं तर नया आहे व लाज वाटली पाहिजे त्या माणसाला की अखंड भारत अखंड भारताच्या व हिंदुस्थानावर साम्राज्य करणाऱ्या आमच्या राजांबद्दल अशा पद्धतीने अपशब्द वापरले गेले. धन्यवाद.
मुख्य संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.